आज आपण या ठिकाणी RRB NTPC अंतर्गत ज्या 11,558 पदांची जी वॅकन्सी निघाली आहे तर त्यामध्ये CBT 1 आणि CBT 2 तर यामध्ये कोणत्या टॉपिकवर जास्त वेटेज आहे आणि त्याचा पॅटर्न काय हे सगळं आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. RRB NTPC वॅकन्सीवर पूर्ण डिटेल व्हिडिओ, लास्ट डेट काय होती, एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे, एज क्रायटेरिया काय आहे, हा सगळा व्हिडिओ आपण ऑलरेडी याच्या अगोदरच्या चॅनलमध्ये बनवलेला आहे. आज आपण CBT 1 आणि CBT 2 या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर बघा, RRBसाठी यावेळेस त्यांनी दोन पेपर ठेवलेले, एक प्री आणि एक मेन्स आपण त्याला म्हणू शकतो. त्यालाच आपण CBT 1 CBT 2 म्हणतो. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, म्हणजे ही जी एक्झाम असते ही ऑनलाईन होत असते. तर या ठिकाणी CBT 1मध्ये जे आहे तर CBT 1मध्ये गणित जे आहे साधारणतः 30 प्रश्न 30 मार्काला आणि बुद्धिमत्ता 30 प्रश्न 30 मार्काला. म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघणार आहात की गणित आणि बुद्धिमत्तेला यांनी सगळ्यात जास्त वेटेज दिलेलं आहे. ज्याचं गणित बुद्धिमत्ता स्ट्रॉंग त्याला ही एक्झाम क्रॅक करायला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. तर टोटल गणित बुद्धिमत्ता 60 मार्काला आहे आणि त्याच्यानंतर GK GS जे आहे ते 40 प्रश्न 40 मार्काला आहे. असे CBT 1मध्ये टोटल 100 प्रश्न आहे 100 मार्काला आणि याच्यासाठी तुम्हाला 90 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. किती मिनिटाचा वेळ आहे? 90 मिनिटाचा वेळ दिला आहे. वेळ या ठिकाणी भरपूर दिलेला आहे. गणित बुद्धिमत्ताला या ठिकाणी जास्त वेटेज आहे. आणि त्यानंतर या एक्झाममध्ये जे विद्यार्थी CBT 1 CBT 2 मध्ये क्रॅक करतील त्या विद्यार्थ्यांना मग पुढच्या CBT 2ला त्या ठिकाणी बोलवण्यात येईल. मागच्या वेळची जी CBT 1चा जो स्कोअर होता ओपनचा 77ला लागला होता, OBCचा 70ला, SCचा 64च्या आसपास होता आणि STचा 53च्या आसपास होता. 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे या ठिकाणी, 1/3 निगेटिव्ह मार्किंग. 3 प्रश्न चुकल्यास 1 मार्क निगेटिव्ह होणार आहे. त्याच्यानंतर CBT 2 मध्ये पण बघा मॅथ आणि रिझनिंगला सगळ्यात जास्त वेटेज दिलेला आहे. तर या ठिकाणी गणितावर 35 प्रश्न 35 मार्काला आहेत आणि बुद्धिमत्तेवर 35 प्रश्न 35 मार्काला, म्हणजे जवळजवळ मॅथ आणि रिझनिंग या ठिकाणी 70 मार्काला असणार आहे. आणि GS GK मध्ये या ठिकाणी 50 प्रश्न 50 मार्काला आहे. टोटल या ठिकाणी 120 प्रश्न 120 गुणांसाठी आहे. आणि CBT 2ला देखील त्या ठिकाणी 90 मिनिटाचा वेळ या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे, 90 मिनिटाचा. म्हणजे बघा CBT 1मध्ये 100 प्रश्न सोडवायला 90 मिनिटं आहे, परंतु CBT 2मध्ये तेच 120 प्रश्न सोडवायलाच 90 मिनिटं, म्हणजे इथं आपल्याला वेळ अजून कमी दिलेला आहे. इथं आपल्याला अजून कॉम्पिटिशन जास्त या ठिकाणी वाढून जाते, बरोबर. आता या ठिकाणी कोणत्या याच्यासाठी काय नेमकं विचारलं जाईल, तर या ठिकाणी मी तुम्हाला GSचं या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, विषयावाईज सिलेबस आहे. हिस्ट्रीवर इतिहासावर 6 ते 7 प्रश्न आहे, जॉग्रफीवर साधारणतः 5 प्रश्न, केमिस्ट्रीवर 1 ते 2 प्रश्न, बायोलॉजीवर 3 ते 4 प्रश्न, फिजिक्सवर 2 ते 3 प्रश्न, कम्प्युटर बेस्ड प्रश्न 4 आहेत, पॉलिटीवर 1 ते 2 प्रश्न, स्टॅटिक GKवर साधारणतः 8 ते 9 प्रश्न आणि करंट अफेअरवर साधारणतः 11 ते 12 क्वेश्चन आहेत. तर हा GS GKचा सिलेबस आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर गणिताचा पण सिलेबस आपण दिलेला आहे. पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारी जे आहे, नंबर सिस्टीम संख्या चॅप्टर, लसावी मसावी, वेळ काळकाम वेग आहे. त्याच्यानंतर कंपाऊंड इंटरेस्ट, सिम्पल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आहे. टाईम आणि डिस्टन्सचे रेल्वेचे उदाहरण आहे, नफा तोट्याचे उदाहरण आहे. म्हणजे संपूर्ण या ठिकाणी मी डिटेल तुम्हाला दिलं आहे की गणितावर कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न येऊ शकतात. आणि इथं मी बुद्धिमत्तेवर पण दिलेलं आहे की बुद्धिमत्तेच्या कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न आहे. बघा, साधारणतः काही काही टॉपिक तर एक एक दोन दोन मार्कालाच आहेत. एवढे सगळे टॉपिक आपल्याला करायचे आहेत आणि मॅथ आणि रिझनिंगवर सगळ्यात जास्त फोकस करायचा आहे. आणि यासाठी मग तुम्हाला आपली जी ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच आहे ती जॉईन करावी लागेल, कारण की जर तुम्हाला मॅथ आणि रिझनिंग जर तुमचं पक्क करायचं आहे, संपूर्ण PDF note जर तुम्हाला हवे असतील तर ऑनलाईन ऑफलाईन दोघी पद्धतीने तुम्ही आपलं लेक्चर जॉईन करू शकतात. आणि या ठिकाणी जर ऑनलाईन विद्यार्थ्यांना जर जॉईन करायचं असेल तर त्यांना आपलं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला विवेकानंद अकॅडमीचं, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करावं लागेल. इथे मी माझा नंबर देखील दिलेला आहे. माझा नंबर आहे 9970650363, 9970650363. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काही क्युरीज असेल तर ते आम्हाला टाईप करून पाठवा. आणि ही PDF जर हवी असेल किंवा कोणते पुस्तकं वापरायचे ते जर संपूर्ण माहिती हवी असेल तरी देखील या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.